अठ्ठेचाळीस किलो
परममाळी.
सुदीप कदम Parbhani.
Omkar Mundkar Nanded red costume,
चला, बक्षीस वितरण होत आहे.
चालू
Yogesh Gaikwad Solapur blue costume.
पंचेचाळीस किलो आलेत का सगळे?
चालू कुस्तीनंतर ब्याण्णव kilo. Atharva Patil red costume, Omkar Patil blue costume तयार राहायचंय. Suraj Jamadar Kolhapur red costume, Harsh Thakare Thane Gramin blue costume. चारही खेळाडूंनी तयार राहायचंय.
चालू कुस्तीनंतर सेकंड ब्रांज पदकाची कुस्ती होईल. विवेक पाटील धुळे, पियुष ठवरे सोलापूर तयार राहा.
चालू कुस्तीनंतर Aniket Patil Kolhapur red costume, Ajay Maske Dharashiv blue costume.
मध्यंतरानंतर गुणफलक लाल शून्य निळा तीन.
लाल शून्य, निळा तीन.
सरपंच कुस्ती थांबवा, कुस्ती थांबवा, थांबवा कुस्ती, एक मिनिट. ए थांबवा कुस्ती. कोच तिकडे जरा, तुम्ही व्हा बाजूला, तुम्ही बाजूला व्हा.
संपलेल्या गोष्टीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम तेजस जगताप सोलापूर तृतीय क्रमांक. Aniket Patil Kolhapur red costume, Ajay Maske Dharashiv blue costume. Aniket Patil Kolhapur पहिला पुकार आला. अजय मस्के हातवर कर हा. यानंतर अठ्ठेचाळीस kilo Omkar Mundkar Nanded red costume, Yogesh Gaikwad Solapur blue costume.